लिंबोणीवरती अशा पद्धतीने कलम केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने मोळ्या फुटतात आणि हा कलम करणं अगदी सोपं आहे. साधारणपणे पाच मिनिटांमध्ये आपल्याला हा कलम घरच्या घरी तयार करता येतो. नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आज लिंबोणीच्या झाडावरती एअर लेअरिंग म्हणजेच गुट्टी कलम हा कशा पद्धतीने केला जातो, अवघ्या फक्त पाच मिनिटांमध्ये आपल्याला गुट्टी कलम करता येतो आणि कशा पद्धतीने करतात ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला देणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, सर्वप्रथम आपण अशा पद्धतीने झाडावरती काप करून घ्यायचा आहे. काप करण्यासाठी दोन्ही बाजूनी गोल आकारामध्ये आपण अगोदर ती काप घ्यायचा आहे. आपण बघू शकता की आपण कशा पद्धतीने काप घ्यायला चालू आहे. अशा पद्धतीने खालच्या एक साईडने घ्यायचा आणि वरच्या देखील साईडने घ्यायचा. दोन्हीचं अंतर साधारणपणे एक ते दोन सेंटीमीटरचं अंतर पाहिजे. काप गोल घेतल्यानंतर आपण त्याला उभा छेद घ्यायचा, कारण की आपल्याला साल ही बाजूला काढावी लागते. साल सोप्या पद्धतीने निघते, साल बाजूला काढून घ्यायची. जेवढे आपण काप घेतलेला आहे तेवढी साल निघेल याची आपण काळजी घेतली पाहिजे, कारण की वरची खालची साल ही निघायला नाही पाहिजे. तर सोप्या पद्धतीने साल काढा, आरामात साल काढा, गडबड करू नका. अशा पद्धतीने साल काढल्यानंतर आपण त्याच्यावरती घासून घ्यायचं आहे, कारण की चांगल्या पद्धतीने घासल्यानं नंतर त्यामध्ये जे पाण्याचं थोडं प्रमाण असतं ते कमी होतं, कारण की साल ही अर्धवट निघत असते. त्यानंतर जे पण आपण मिश्रण तयार केले, मिश्रणामध्ये आपण काय काय वापरलेले तर यामध्ये शेणखत, माती आणि लाकडाचा जो भुसा असतो त्याचा वापर आपण यामध्ये केलेला आहे. अशा पद्धतीने आपण ते मिश्रण घ्यायचं आणि ज्या जागेवरती साल काढलेली त्या जागेवरती आपण त्याला लावायचं आहे. अशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने जागा कसल्याही प्रकारची मोकळी राहिली नाही पाहिजे. घट्ट बांधून मूठ मारून घ्यायची आणि त्यानंतर आपण पॉलिथिनची पिशवी घ्यायची. पॉलिथिनची पिशवी घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपण तिला गुंडाळून घ्यायची, कारण की चांगल्या पद्धतीने तिला बांधणी करणं एक अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे अशा पद्धतीने आपण ती पॉलिथिनची पिशवी गुंडाळून घ्यायची. गुंडाळून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे की तिला दोरीच्या साह्याने, सुतळीच्या साह्याने, कशाच्या साह्याने आपण तिला चांगल्या पद्धतीने त्याची बांधणी करून घ्यायची. बांधणी अशा पद्धतीने करायची की त्यामध्ये कसल्याही प्रकारचं हवा आणि बाहेरचं जे पावसाचं पाणी ते गेलं नाही पाहिजे. हवा गेली तरी चालते, परंतु पावसाचं पाणी आतमध्ये जाईल जाणार नाही याची काळजी घ्यायची. चांगल्या पद्धतीने आवळून बांधणी करून घ्यायची त्याची. आणि अशा पद्धतीने आपण बांधणी केल्यानंतर साधारणपणे तीस दिवस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान आपल्याला मुळ्या फुटायला सुरुवात होतात. आणि ज्या पण मुळ्या आपल्या फुटलेल्या असतात त्या मुळ्या आपल्याला या पॉलिथिनच्या बाहेर दिसायला सुरुवात होते. त्यानंतर आपण खालच्या साईडने फांदी कट करून घेऊन आपण ती पॉलिथिनमध्ये त्याची लागवड करू शकतो. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो नक्की.